The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर जिल्हा महिला आघाडीच्या लातूर जिल्हा संयोजक श्रीमती जयश्रीताई उटगे यांच्या वतीने नगर परिषद महिला कर्मचाऱ्यांना साडी चोळीचे वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात उपस्थित माजी आमदार तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लातूर जिल्हाध्यक्ष श्री dinkarraomane यांच्या हस्ते औसा तालुक्यातील, निलंगा तालुक्यातील महिलांना नियुक्तीपत्र देण्यात येऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी औसा तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार dinkarraomane यांनी सरकारकडे जोरदार मागणी केली की 1,500 रुपये केवळ महिलांना देऊन त्यांचं काम भागणार नाही, तर शासनाने 5,000 रुपये कमीत कमी प्रत्येक महिला भगिनीच्या खात्यावर टाकावे आणि तीच खरी ladakibahinyojana असेल असे प्रतिपादन केले. याशिवाय औसा तालुक्याच्या आमदारावर त्यांनी जोरदार टीकास्त्र सोडले. तर पाहूयात काय म्हणाले dinkarraomane.
आज माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवसाचं निमित्त साधून आम्ही महिला आघाडीच्या वतीनं जे दुर्लक्षित आहेत, नगरपालिकेच्या जी सफाई कामगार महिला आहेत, अशा महिलांना आमच्याकडून आणि माननीय आमचे मोठे बंधू दिनकर माने साहेब यांच्या हस्ते व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय वाडेकर मामा यांच्या हस्ते महिलांना साडी चोळी देऊन सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी काही महिलांचे नियुक्तीपत्रही देण्यात येणार आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कोरोना काळात आपल्या सर्वांचे असलेले कुटुंब करते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लातूर जिल्हा शिवसेना व त्यामध्ये औसा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं आणि आमच्या भगिनी जयश्रीताई यांच्या पुढाकारानं हा उद्धव साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जयश्रीताई उडगे, वाडीकर साहेब, उपजिल्हा प्रमुख संतोष सूर्यवंशी, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, माजी तालुका प्रमुख उजळंबे, शहर प्रमुख सुरेशदादा, रेखाताई, सर्वच उपस्थित भगिनी आणि सर्व शिवसैनिक बांधवांनो, आपण सर्वजण मिळून उद्धव साहेबांना अभिष्टचिंतन करूया की भविष्यामध्ये या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी या सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादानं प्राप्त हो, हे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि हाच धागा पकडून 80% समाजकारण, 20% राजकारण या उक्तीप्रमाणे आज महिला आघाडीच्या वतीनं आमच्या दुर्लक्षित माता भगिनींना या ठिकाणी साडी चोळीचं वाटप करण्यात येणार आहे. आणि काही माता भगिनी आमच्या पक्ष संघटनेमध्ये हिरिरीनं काम करतात, त्यांनाही काही पदं देण्याचं या ठिकाणी आज औचित्य साधलेलं आहे. आणि म्हणून आपणा सर्वांचं या निमित्तानं या ठिकाणी माझ्या कार्यालयामध्ये हार्दिक स्वागत करतो. आणि भविष्यामध्ये शिवसेनेची वाटचाल पक्षफुटीनंतर प्रत्येकाला वाटत होतं की काय होईल, आणि याच महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिले की या शिवसेनेचे खरे वारसदार उद्धवजी ठाकरे साहेबच आहेत, हे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. किती कमी आमदार होते आपले, 10-12 आमदारच आपल्याकडे राहिले, बाकीचे सगळे आमदार फुटून गेले, काही खासदार फुटून गेले, परंतु त्याही खासदाराला कालच्या निवडणुकीमध्ये फुटलेल्या खासदारांना आसमान दाखवण्याचं काम या महाराष्ट्रातील बहादर शिवसैनिकांनी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न केला. आणि त्याच पद्धतीचा कार्यक्रम आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला करून दाखवायचा आहे. हा निर्धारसुद्धा या ठिकाणी उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना तशी चांगली आहे, पण माझ्या मनामध्ये शंका आहे की ही योजना किती दिवस चालेल.
आणि हा आक्षेप कोण घेतलाय? टीव्ही आहे ना सगळ्याच्या घरी, टीव्ही आहे ना घरी सगळ्याच्या. हा आक्षेप कोण घेतलाय? वित्त विभागाने घेतलाय. म्हणजे निर्णय घेणाऱ्यांनी घेतले, निर्णय घेणाऱ्यांनी घेतले, परंतु ते भागवायचं कसं? कसं घर कोणाला चालवायचं असतंय? गृहिणीला चालवायचं असतं. पुरुष माणसाला काय माहीत असतंय का घरात काय आहे काय नाही? उगाच बोलिले 20 माणसं, या घरच्या प्याला, या घरच्या. अरे साखर नाही घरी, दूध तर नाहीच नाही, पण भुशाऱ्यावनी जे या चहा प्याला, या चहा प्याला म्हणते का नाही, तसं वित्त विभागाचे अधिकारी जे आहेत त्यांना चिंता आहे की आपण हे भागवायचं कसं, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये येणारा 1 रुपया आणि आता आमचं बजेट झालं 1 रुपया 40 पैसे. आलं का लक्षात? तुम्ही ध्यानात घ्या. आता सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांना 1500 रुपये पेन्शन द्यायचं जर म्हणलं तर 46,000 कोटी रुपये. आपल्याला हा आकडा लिहायला सुद्धा येत नाही, मला तर येत नाही, मी कबूल करतो. 46,000 कोटी रुपये लागणार आहेत. 46,000. आपल्या राज्याच्या तिजोरीमध्ये येतात 4 लाख कोटी रुपये. आपल्या सरकारच्या तिजोरीमध्ये येतात वर्षाला महसूलच्या रूपानं. महसूलच्या म्हणजे आपण साडी खरेदी केलं त्याच्यावर टॅक्स आहे, आपण साखर खरेदी केली त्याच्यावर टॅक्स आहे, आपण डाळ खरेदी करतो त्याच्यावर टॅक्स आहे, औषधं खरेदी करतो त्याच्यावर टॅक्स आहे, आपण खतं खरेदी करतो त्याच्यावर टॅक्स आहे. परंतु महाराष्ट्राचा येणारं उत्पन्न किती आहे? 4 लाख कोटी रुपये आहे. 4 लाख कोटी. आणि महाराष्ट्रावर कर्ज किती आहे? 8 लाख कोटी रुपये कर्ज. म्हणजे 2 वर्षे काही विकास नाही केला, काहीच नाही, चूल बंद ठेवली तर ते कर्ज फिटणार आहे. पण जाऊ द्या, त्याची चिंता आपण करायची नाही. सरकारवर किती कर्ज झालंय काय देणं घेणं आम्हाला नाही, आम्हाला देतो म्हणलं द्या, हे मागण्याचा आमचा हक्क आहे. म्हणून भगिनीला देऊ नये ह्या विरोधातला मी नाही. पुन्हा असं मी सांगालो म्हणून तुम्हाला असं वाटू नये की दिनकर मानेला भगिनीला 1500 रुपये चाललेत हे वाईट वाटायला. मला अजिबात वाईट वाटायची गरज नाही. 1500त काय होतंय हो? 50 रुपयात मी तर म्हणणार 5000 रुपये दिले पाहिजे. मी तर म्हणणार आहे 5000 दिले, 1500 काय वाले, 50 रुपयात काय होते हो? 4 माणसं हाटल्यात जाऊन चहा पिल तर 50 रुपये पुरत नाही. परंतु आर्थिक स्थिती जी काय आहे हे फक्त निवडणुकीवर डोळा ठेवून काढलेला हा निर्णय आहे. म्हणजे ही योजना पुढे चालेल का?
जसं संजय गांधी निराधार योजना होती, ती चालू आहे का नाही आज बी आहे का नाही? मग त्याला काय मर्यादित बजेट प्रोव्हिजन आहे, म्हणजे ऐपतीच्या वर. पण हे मतात हे काल निवडणुकीत लोकसभेत झटका खाल्ले म्हणून काहीतरी लबाड बोलून आमच्या माय मावल्याचं मतदान घेण्यासाठी टाकलेला हा फास आहे, हे मला म्हणायचं आहे. आणि मग जर हे सगळं भागवायचं जर असेल तर मग सरकारच्या तिजोरीत पैसे येण्याचा सोर्स वाढवावा लागेल. आज आमच्याकडे 4 लाख कोटी रुपये येतात, तर आम्हाला ते 5 लाख कोटी कसे होतील हे बघावं लागणार. आणि हे बघायचं म्हणजे कोणाचे खिसे मारावं लागतील का? नाही, तर सर्वसामान्य माणसावर पुन्हा बोजा वाढवावा लागणार आहे. मग तुमच्या डाळीवर आज 9% टॅक्स आहे, तिथं 12% करावं लागणार आहे. म्हणजे या गोष्टीचा जरा अभ्यास आपण केला पाहिजे. मग आपण जसं म्हणतो की नाही, आडातच नाही तर पवऱ्यात कुठलं येणार आहे, तशी परिस्थिती आजची महाराष्ट्राची. म्हणून हे सुद्धा लोकांना आता समजावून सांगण्याची गरज आहे. फॉर्म भरू नका असं नाही, सगळ्यांनी फॉर्म भरा, मागणं हा आपला हक्क आहे, मिळेल तेवढे दिवस मिळेल, बघू आता काय शेवटी काय होईल ते होईल. पण मला याच्याबद्दल साशंकता आहे, मला याच्याबद्दलची साशंकता आहे. आता दुसरं सांगतो, लाडक्या बहिणीला द्यालो, लाडक्या बहिणीला द्यालो म्हणून लाडक्या भावाला बी द्यायची व्यवस्था केली, त्याचं तर लय बेकार आहे लाडक्या भावाचं, बरं का. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एक लक्षात घ्या. आता हो का, ही माणूस 12वी पास आहे. आता 12वी पास म्हणजे ह्याला 6,000 रुपये महिन्याला मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, असं नाही. या 12वी पासच्या माणसानं कुण्या तर कंपनीमध्ये 6 महिने काम करावं लागणार आहे, तर त्याला 6 महिन्यासाठी 6,000 रुपये मिळणार आहे. मग आता ह्या पोरांनी 12वी पासच्या पोरांनी कुठं जायचं, तर कुण्या तरी एखाद्या कंपनीत जायचं की ज्या कंपनीमध्ये 20 पेक्षा जास्त कामगार आहेत. मग मोठ्या हॉटेलात बी जाऊ द्या, मोठ्या हॉटेलात सुद्धा कामाला जाऊ द्या, पण ज्या हॉटेलमध्ये 20 पेक्षा जास्त माणसं पूर्वीच कामाला आहेत तिथं जर ही पोरं कामाला गेली तर त्यांना हे सरकारचे 6,000 रुपये मिळणार. म्हणजे छोट्या कंपनीत गेलं पाहिजे, 20 माणसापेक्षा जास्त माणसं असलेल्या कंपनीत गेलो तरच त्याला मिळणार आहे. आता सांगा, आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास वर्षाला 4-1 लाख पोरं 12वी पास होते ते.
4-1 लाख. आता या एवढ्या पोरावांना इथल्या इथं कुठेतरी जॉब देण्यासाठी एवढ्या कंपन्या आहेत का आपल्याकडं? एवढे उद्योग आहेत का? सगळे साखर कारखाने म्हणले, सगळ्यांनी 20 20 20 20 पोरं घेतले, 10-12 कारखाने आहेत, ते 10-12 कारखाने तेवढे जातील. मग ते पोरगं 12वी पासचं नुसतं 12वी पासचं सर्टिफिकेट दाखवलं तर 6,000 मिळणार नाहीत, तर त्या पोरानं त्या कारखान्यात नोकरी केली पाहिजे. मग आता राहिला प्रश्न, इथं काही मिळत नाही, मग मुंबई पुण्याला जावं लागणार आहे. आणि मुंबई पुण्याच्या कुण्या जर फॅक्टरीमध्ये कुण्या जर कारखान्यामध्ये जाऊन काम धरलं तर तिथं त्याला महिन्याला 6,000 मिळणार आहेत. आता मला सांगा, मुंबई पुण्याच्या कंपनीमध्ये 6,000त पोट भरल का? भरल का सांगा? मग आता ते 6,000 सरकारचे मिळवण्यासाठी मायबापाने इकडून त्या पोराला 10,000 महिन्याला पाठवायचे, असंच का? मग राहायचं पुलाच्या खाली, हाटल्यात कुठं तर मेसवर काय, मग काय 6,000त काय होतं का? आणि इथं सुद्धा होणार नाही, इथं सुद्धा होणार नाही. सांगा, इथं आमच्या एकातपूरचा पोरगा आणि लातूरच्या MIDC मध्ये त्याला जॉब मिळाला. जाणं येणं किती आहे आता? STला किती तिकीट आहे लातूर, औसा लातूर? 30 रुपये, जायला आणि यायला 60 रुपये.
तिथून ऑटोला.
हां, आणि तिथून ऑटो 100 रुपये जायला यायला.
100 रुपये लागतात जायला.
30 दिवसाचे 3,000 रुपये तिथंच गेले, राहिले 100 रुपये. मग इथं 200 रुपये हाजरी, 300 रुपये हाजरीवर इकडे एवढे मोठे लोक बोलवाल तिथे.
500 रुपये झाले हजेरी आता.
म्हणजे सगळ्या भूलथापा आहेत. द्यायचं तर सरळ द्या, 12वी जेवढे झालेत तेवढ्याला अप्रेंटिस म्हणून त्याला भत्ता द्या. आपलं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस हे ह्या पोराचे नावं एम्प्लॉयमेंटला नोंदली जात होती, त्यावेळेस त्यांना बेकार भत्ता मिळत होता. त्याचंच नाव आता बदललंय. पहिलं बेकार भत्ता मिळत होता, पण आता त्याचं नाव बदलून लाडका भाऊ म्हणलंय. म्हणजे सगळं फसवेगिरीचं हे चाललेलं आहे आणि म्हणून आपण या फसवेगिरीपासून सावध राहिलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं समजू नका मी या योजनेच्या विरोधात आहे, परंतु अंदर की बात, खरी परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करालो. म्हणजे कोपराला गुळ लावून सोडले म्हणे, खायला येते का? अजिबात नाही. लोकाला मात्र दिसतंय गुळ आहे, गुळ आहे, गुळ आहे, पण खायला येतोय का बघा, अजिबात खायला तसंच केलंय की. म्हणजे अशा परिस्थितीमधलं हे सरकार आहे, कुणालाही दिलासा देऊ शकणार नाही हे सरकार. आज आमचा पीक विमा आहे, पीक विमा देण्यासंदर्भात काही नाही. आणि महिला बचत गटाची चळवळ मात्र आपल्या आमदाराकडून जोरात चालू आहे. सगळ्याचे फोन नंबर मागाल ते काय मागाल ते बघा. का बरं निवडणुकीत मतापायी फक्त 500 रुपये द्या पाहिजे.
झालं का आमचं जन्म म्हणजे तुम्हाला एक मतदान करायचं आणि 500 रुपये घेण्यासाठीच आहे का हो? अहो, आमची आर्थिक क्षमता वाढवा, आमच्या बचत गटांना बोलवा, आमच्या बचत गटाला मार्गदर्शन करण्यासाठी उद्योग व्यावसायिक बोलवा, त्यांना व्यवसाय काय करावं हे सांगा. नाहीतर आजकाल काय बोलून सांगाल ते बचत गट आहे, शेळ्या घ्या म्हशी घ्या. अरे ह्यांच्या बाया शेळ्या आणि म्हशी घेऊन हिंडाल त्या का बघा, ह्यांच्या बाया फोर व्हीलर गाडीत फिराल त्या आणि आम्हाला गरीब महिलेला सांगाल ते शेळ्या घ्या आणि म्हशी घ्या. का बरं आम्हीच काय हा व्यवसाय करावा का हो? आणि आम्हाला चांगला व्यवसाय सांगा, त्याचं मार्गदर्शन करा. आणि आम्हाला बचत गटाला मार्गदर्शन करत असताना आम्हाला बँकाला पैसे कर्ज देण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करा. हे बी करावं लागेल का नाही हो? आमदार म्हणजे आमदारचं कर्तव्य नाही का? का नुसते तुमचे नंबर घ्यायचे आणि तुम्हाला फक्त या बैठकीला म्हणायचं आणि तुमच्या नंबरावर फोन पेवर 500 रुपये पाठवतो आणि मला मतदान करा आणि ती लायटर एक द्यायला शेगडी नीट करायचं आणि लाग. हे काम आहे का आमदाराचं? आमदाराचं काम आहे शेतकऱ्याच्या समस्या सोडवणं, सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडवणं, बचत गटाच्या समस्या सोडवणं. हे सगळं सोडून दिलंय आणि आता शेगड्याच नीट करीत हिंडाले. आलती का नाही तुमच्याकडे बी शेगड्या नीट करायला कोणाकडं आलती का नाही? हे काम आहे का हो? आमदाराचं काम आहे का हो? धुण्या भांड्याला बाईला बघून देतो तुम्हाला, हे आमदाराचं काम आहे का? अरे बाबा तुझं काम आहे, शेतातली वीज आमची मिळत नाही, तिथे DP दे आम्हाला. आमच्या महिला बचत गटाला प्रोत्साहन मिळवून देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी मेळावे घे, त्यांना मार्गदर्शन कर आणि बँकाला त्यांना कर्ज वितरण कर आणि त्यांना आर्थिक सक्षम असं बनवा की ते कुणाच्या दारात आम्हाला 500 रुपये मागणार नाहीत, स्वाभिमानानं आम्हाला जगता आलं पाहिजे. हा आम्हाला आमचा हक्क मिळवून देण्याची आवश्यकता ही राज्यकर्त्याची आहे. परंतु आम्हाला आमचा हक्क न मिळवून देता आम्हाला भिकाऱ्याच्या लाईनीमध्ये मतदान आलं की भिकाऱ्याच्या लाईनीमध्ये 500 रुपये म्हणजे किती हो? 5 वर्षासाठी एकदा मतदान यायचं आणि त्याच्यासाठी 500 रुपये घ्यायचं. एवढे तर पैसे एका गॅस सिलेंडरमध्ये चाललेत आमचे. 300-350ला मिळणारा गॅस सिलेंडर आता 1000-1200ला झाला आहे. किती रुपयाला झाला आहे? कारण आम्ही तर आणत ना पुरुष मंडळी, तुम्हीच आणत असता गॅस सिलेंडर, की तुम्हाला त्याचे भाव माहीत. ते ही परिस्थिती आहे. अशा परिस्थितीला सामोरं जात असताना आपण सगळ्या महिलांनी मिळून हा संघर्ष करावा लागणार आहे या गोष्टीसाठी की आम्हाला आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे, आमच्या बचत गटाला हक्काचं कर्ज मिळालं पाहिजे, आमच्या हक्काचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि चांगले चांगले व्यवसाय चांगले व्यवसाय म्हणजे सगळ्यांनी शेळ्या म्हशीच करा असं नाही, पण चांगले उद्योग बी अनेक होऊ शकतात आणि ते उद्योगाचं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. आणि तेच भविष्यामध्ये आपण शिवसेनेच्या माध्यमातून करू. 80% समाजकारण हे शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या पद्धतीनं आपण करू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.